prakashsolanke यांनी राजकीय संन्यास घेतलेला आहे. JaySinghSolanke हेच आता उमेदवार राहणार आहेत. पण JaySinghSolanke नेमके उमेदवार कोणत्या पक्षाचे राहणार आहेत याबद्दल अजूनही सस्पेन्स आहे. कारण गेल्या 15 दिवसामध्ये माजलगावच्या राजकारणात बऱ्याचशा घडामोडी घडलेल्या आहेत. या घडामोडीची चर्चा अद्यापही बाहेर झालेली नाही. आमदार प्रकाश सोळंके यांनी राजकीय संन्यास घेण्याची घोषणा नेमकी का केली, या पाठीमागची रिअल स्टोरी काय आहे हे आपण सांगणार आहोत. JaySinghSolanke हे किंवा यांचं राजकीय वाटचाल यांची नेमकी कोणत्या दिशेनं आहे, महायुतीच्या दिशेनं आहे की महाविकास आघाडीच्या दिशेनं आहे की जरांगे पाटलांच्या दिशेनं आहे, या सर्व बाबतीमध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. बरेचसे असे पैलू आहेत, त्या पैलूवर अद्याप कोणीही बोललेलं नाही, आपणही ऐकलेलं नसेल. असे बरेचसे मुद्दे आपण या ठिकाणी चर्चेमध्ये आणणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे, मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, विषय चांगला वाटला तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. तेलगाव किंवा सुंदरराव सहकारी साखर कारखाना हा दिवंगत सुंदररावजी सोळंके यांनी स्थापन केलेला आहे. त्यानंतर प्रकाश सोळंके, आमदार प्रकाश सोळंके आणि त्यांचे बंधू धैर्यशील सोळंके यांनी हा कारखाना यशस्वीरित्या चालवला. जर खरंच जर सांगायचं म्हटलं तर माजलगाव, वडवणी, धारूर, परळीचा काही भाग या 4 ते 5 तालुक्याचा आर्थिक कणा हा कारखाना बनलेला आहे. या कारखान्याच्या माध्यमातून प्रकाश सोळंके किंवा सोळंके कुटुंबियांना मोठं राजकीय बळ या कारखान्याच्या माध्यमातून मिळालेलं आहे. प्रकाश सोळंके हे आमदार होत नव्हते, त्यांना गुलाल लागत नव्हता. दिवंगत नेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्यामुळे त्यांना पहिल्यांदा गुलाल लागला. त्यानंतर ते तब्बल 4 वेळा आमदार झालेले आहेत. मूळ मुद्दा या ठिकाणी मला हा सांगायचा आहे की प्रकाश सोळंके 4 वेळा आमदार राहिले. 4 वेळा त्यांचे जे काही 4 म्हणजे 20 वर्ष आहेत, या 20 वर्षाच्या कार्यकाळामध्ये प्रकाश सोळंके यांचं राजकारण मराठा मुस्लिम धार्जिनं होतं, तर ओबीसीच्या काही प्रमाणात का होईना पण विरोधाचं त्यांचं राजकारण होतं किंवा विरोधातली त्यांची काही प्रमाणात भूमिका होती, अशी चर्चा अनेक वर्षापासून आहे. ओबीसी आणि मराठा जी माजलगावमध्ये पहिल्यापासून मतांची विभागणी यांची होत आलेली आहे, तर ती आजही किंवा यावेळी होणार आहे हे निश्चित आहे. त्यामध्ये एक विषय महत्त्वाचा येतो, महायुतीच्या विरोधामध्ये सध्या खूप मोठ्या प्रमाणात वातावरण आहे. मराठा समाज, मुस्लिम समाज आणि मागासवर्गीय समाज मराठा समाज महायुतीच्या विरोधामध्ये आहे, तर महाविकास आघाडीच्या ते बाजूला आहे.
प्रकाश सोळंके यांच्या मध्यंतरीच्या एका कॉल रेकॉर्डिंगच्या व्हायरल झालेल्या कॉल रेकॉर्डिंगमुळे मराठा समाजाच्या प्रकाश सोळंके टार्गेटवर होते. त्यांचं घर कार्यालय जाळण्यात आलं होतं. त्यामुळं या निवडणुकीमध्ये प्रकाश सोळंके यांना मराठा समाज मतदान करेल का न करेल याबद्दल शंका होती. याची जाणीव प्रकाश सोळंके यांनाही असावी. दुसरी बाजू, लोकसभा निवडणुकीमध्ये 935 मतांची किरकोळ आघाडी पंकजा मुंडे यांना मिळाली. बजरंग सोनवणे यांना मोठ्या प्रमाणात मते majalgaovidhansabha मतदारसंघातून मिळाली होती. या दरम्यान जयसिंह सोळंके यांच्या बाबतीमध्ये लोकसभेला असं म्हटलं जात होतं की जयसिंह सोळंके यांनी पूर्ण ताकदीनं पंकजा मुंडे यांचं काम केलं नाही किंवा केलं नाही अशी चर्चा मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधवांची आहे. त्यामुळे कुठेतरी प्रकाश सोळंके जर उमेदवार राहिले असते तर कुठेतरी या गोष्टीचा सुद्धा प्रकाश सोळंके यांना मोठा फटका बसणार होता. दुसरी गोष्ट, 2019च्या निवडणुकीमध्ये आपल्याला आठवत असेल की प्रचार सभांमध्ये प्रकाश सोळंके सांगत होते की ही माझी शेवटची निवडणूक आहे, पुढची निवडणूक मी लढणार नाही, पुढचा वारसदार जयसिंह सोळंके असतील. त्यामुळे यावेळेस जर खऱ्या अर्थानं प्रकाश सोळंके यांनी पुन्हा निवडणूक लढवली असती तर नैतिक दृष्टिकोनातून ही फार मोठी चूक झाली असती आणि हे समाजानं मान्य सुद्धा केलं नसतं. याची सुद्धा जाणीव प्रकाश सोळंके यांना कदाचित झालेली असावी. त्याच्यात आणखी तिसरी गोष्ट अशी आहे, 2009 मध्ये ज्यावेळेस प्रकाश सोळंकेंनी भाजपला सोडलं आणि शरद पवारांकडे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रकाश सोळंके गेले, त्यावेळेस अशी चर्चा आहे की त्यावेळेस जयसिंह सोळंके आणि धैर्यशील सोळंके यांनी दिवंगत नेते गोपीनाथरावजी मुंडे यांची परळीमध्ये जाऊन भेट घेतली होती. त्याचं कारणही तेवढंच महत्त्वाचं होतं, कारण प्रकाश सोळंकेंनी आमदार असताना प्रकाश सोळंकेंनी मुंडेंना सोडलं होतं आणि त्यावेळी मुंडे साहेबांकडं त्यावेळी majalgaovidhansabha मतदारसंघामध्ये चेहरा नव्हता, सक्षम असा चेहरा नव्हता, त्यामुळे उमेदवारी देण्यासाठी माणूस नव्हता. मग त्यावेळी जर धैर्यशील सोळंके जयसिंह सोळंकेसाठी जर उमेदवारी मिळवण्यासाठी तिकडे गेले असतील किंवा गेले असावेत तर त्याचं कारण उमेदवारी मिळणं हाच होता. मात्र त्यावेळी दिवंगत गोपीनाथरावजी मुंडे यांनी घरामध्ये फूट नकोय म्हणून त्यावेळेस धैर्यशील सोळंके आणि जयसिंह सोळंके यांना प्रतिसाद दिला नव्हता, अशी चर्चा सुद्धा त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये होती. 2014ला सुद्धा धैर्यशील सोळंके आणि जयसिंह सोळंके यांनी तसाच प्रयत्न केला अशीही चर्चा होती. मात्र त्यावेळेस सुद्धा दिवंगत नेते गोपीनाथरावजी मुंडे यांनी त्यांना प्रतिसाद दिला नाही, त्यांना तुम्ही तिथंच राहा असा सल्ला दिल्याची चर्चा, जोरदार चर्चा त्यावेळेस सुद्धा होती. म्हणजेच जयसिंह सोळंके यांच्या मनामध्ये आमदार होण्याचे स्वप्न किंवा यांनी आमदार होण्याचे स्वप्न हे 2009 पासून पाहिलेले होते. आपल्या मुलाला आमदार व्हावं हे स्वप्न धैर्यशील सोळंके यांनी सुद्धा त्यावेळेसपासून पाहिलेले असावे.
एकंदरीत ही सर्व पार्श्वभूमी होती आणि या पार्श्वभूमीच्या माध्यमातून कुठेतरी घरामध्ये बऱ्याच वर्षापासून धुसफूस होती, बऱ्याच वर्षापासून घरामध्ये एक कलह चालू होते. हे कलह धैर्यशील सोळंके आणि प्रकाश सोळंके हे दोघं जण आपसामध्ये बसून मिटवत होते असं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळे आतापर्यंत त्यांच्या कुटुंबामध्ये फूट पडली नाही. या दोघा भावामधले विचार खऱ्या अर्थाने हे फूट न पडण्याच्या पाठीमागं आहेत हे आपल्याला आज मान्य करावं लागेल. मग आज सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर प्रकाश सोळंके यांनी दोन्ही एका पक्षात एका दगडातून दोन पक्षी मारण्याचा प्रकार केलेला आहे. एकंदरीत आपण उभा राहिला असतो तर पराभव टाळू शकलो नसतो. दुसरी गोष्ट, जे 2019ला निवृत्ती सांगितली होती किंवा शेवटची निवडणूक, त्यामध्ये ते स्वतः खोटे ठरले असते. त्यांनी शब्द फिरवला तेव्हा ते खोटारडे आहेत असं मोठ्या प्रमाणामध्ये म्हटलं गेलं असतं. ह्या दोन्ही गोष्टी त्यांनी स्वतःला हे निर्णय घेऊन दोन्ही गोष्टी साध्य केलेल्या आहेत. JaySinghSolankeच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. अशी एक चर्चा सध्या माजलगाव मतदारसंघात आहे की JaySinghSolanke हे 15 दिवसापूर्वी sharadpawar यांना भेटलेले आहेत. काय चर्चा झाली, नेमकं काय ठरलं हे अद्याप बाहेर आलेलं नाही, पण ही चर्चा आहे. याबद्दल आम्ही या त्यांच्या भेटीला आम्ही दुजोरा देत नाही, हे अगोदर समजून घ्या. नेमकं कारण भेटीमागचं काय आहे याबद्दल आपण एक चर्चा जी आहे, चर्चा ही अशी आहे की महायुतीमधली उमेदवारी JaySinghSolanke यांना परवडणारी नसावी. जर महाविकास आघाडीची उमेदवारी त्यांनी घेतली तर manojjarangepatil यांचा सुद्धा त्यांना पाठिंबा राहू शकतो, मराठा समाजाचा त्यांना पाठिंबा राहू शकतो, मुस्लिम समाजाचा त्यांना पाठिंबा राहू शकतो, मागासवर्गीय समाजाचा त्यांना पाठिंबा राहू शकतो. त्यामुळे असंही म्हटलं जात आहे की तिकडं जाऊन उमेदवारी घ्यायची आणि प्रकाश सोळंके बाजूला झालेले आहेत, त्यामुळे निर्णय त्यांच्यावर आपण वारसदार त्यांना ठरवलं होतं JaySinghSolanke यांना, त्यामुळे निर्णय त्यांनीच घेतलेला आहे किंवा JaySinghSolanke यांनी घेतलेला आहे, त्यामुळे यामध्ये माझा सहभाग नाही, मी पूर्णतः राजकारणापासून बाजूला आहे असं म्हणायला त्यावेळी प्रकाश सोळंके रिकामे आहे किंवा रिकामे असू शकतात. दुसरी विषय, ज्यावेळेस JaySinghSolanke जर तिकडे गेले आणि त्यांनी महाआघाडीकडून उमेदवारी घेतली तर महायुतीकडून आडसकर किंवा रमेश आडसकर किंवा मोहन जगताप या दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळेल आणि दुसरा जो राहील तो बंडखोरी करू शकतो अशी चर्चा आहे. त्यामुळे इकडं महायुतीच्या उमेदवारासमोर अडचणी मोठ्या आहेत. ओबीसी सुद्धा महायुतीच्या उमेदवाराला पूर्ण ताकदीनं मतदान करेल याची सुद्धा शाश्वती सध्या देता येत नाही. त्यामुळे एकंदरीतच हा सर्व विषय या ठिकाणी येतो. JaySinghSolanke नेमकं काय करू शकतात, प्रकाश सोळंके यांनी का निर्णय घेतला असावा, महायुतीच्या उमेदवाराचं नेमकं काय होऊ शकतं, हे सर्व या रिअल स्टोरीमध्ये किंवा प्रकाश सोळंकेंच्या राजकीय निवृत्तीबद्दलची रिअल स्टोरी आपल्याला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. पुन्हा वेगळा विषय भेटू, तोपर्यंत धन्यवाद.